अमेरिकेतून 8 लोक मुंबईत आले, माझ्या बोरिवलीच्या घरी आले. मी त्यावेळेला माझ्या एका वेगळ्या कामानिमित्तानं, तुम्हाला माहिती मी कामानिमित्तानं फिरत होतो, मी बाहेरगावी होतो. या 8 लोकांनी माझ्या घरच्या सगळे जे काही माझी पुस्तकं आहेत, माझे सगळे जी मला मिळालेली अशा प्रकारच्या सगळ्या स्मृती आहेत, त्यांची नोंद घेतली. आणि त्यानंतर त्यांनी का वाटलं ते मला माहीत नाही, परंतु यंदाचा 2024चा इंटरनॅशनल पुरस्कार हा मला दिला जावा असं त्यांच्या जे कमिटी होती त्या कमिटीने एकमुखी निर्णय घेतला आणि त्यांनी मला या तारखेला म्हणजे 25 मे 2024 या दिवशी अमेरिकेमध्ये हा कार्यक्रम होणार आहे, नॉर्थ अमेरिकेमध्ये, त्याला आपण हजर राहावं अशी विनंती करण्यात आली होती. त्या जेव्हा मी बाहेरगावी होतो तेव्हा प्रचंड पाऊस होता, वादळ वारा होता, माझा मोबाईलही डेड झाला होता, अक्षरशः डेड झाला होता. मला त्यांच्याशी काही संपर्क साधता आला नाही आणि एका कार लावून मी हा मोबाईल जिवंत करण्याचा प्रयत्न केला आणि तिथं जे काही मी बोललो त्या 10 मिनिटामध्ये मोबाईल जिवंत केल्यानंतर कारला लावून म्हणजे त्यांनी त्या 25 तारखेच्या कार्यक्रमात तिथं त्यांनी ते सगळं दाखवलं. आणि त्यानंतर मला त्यादिवशी जास्त बोलता येत नव्हतं, कारण मोबाईल हा डेड झाला होता आणि म्हणून त्यांनी एका ठराविक तारखेला त्यांनी एक माझं व्याख्यान ठेवलं आणि हे व्याख्यान सांगायला हरकत नाही, 2 तास हे व्याख्यान चाललं. 1 तास मी त्यांना बाबासाहेबांच्या कर्तृत्वाबद्दल, बाबासाहेबांनी केलेल्या सगळ्या कार्याबद्दल त्याची कल्पना दिली, बाबासाहेबांचं कार्य मी कशा प्रकारे पुढे नेत आहे हे सांगितलं. आणि त्यानंतर जवळजवळ 1 तास त्याच्यापेक्षा जास्त तिथल्या लोकांनी माझ्यावर प्रश्नांचा भडीमार केला आणि इतक्या प्रश्न त्यांनी विचारलं आणि त्याच्यातून नेमकं भारतामध्ये काय चाललं आहे, भारतीय राजकारण कसं चाललं आहे, भारतातलं धम्मकारण कसं चाललं आहे, भारतीय बौद्ध महासभा किंवा बाकीच्या सगळ्या संघटनांचं काम कसं चाललं आहे, या बाबतीमध्ये जवळजवळ 2 तास ही माझी मुलाखत झाली. ती मुलाखतसुद्धा त्यांनी सगळीकडं त्याला लिंक म्हणतात, ती लिंक देऊन त्यांनी सगळे बघितली. आजसुद्धा आत्ता हा जो कार्यक्रम आहे हा देखील आंबेडकर थॉट्स मुवमेंट या यूट्यूबच्या माध्यमानं ही अमेरिकेत पुढच्या रविवारी त्यांना दाखवली जाईल. आजच्या कार्यक्रमाचं मी या संस्थेने मला हा इंटरनॅशनल म्हणजे एका कोकणातल्या एका खेड्यामध्ये जिथं STची पावलं त्या जमिनीला लागली नव्हती त्या काळापासून मी काम करत आलेलो आहे आणि आता मी बऱ्याच प्रमाणात तसा लोकांच्या परिचयाचा झालो आहे आणि हा परिचय माझा अमेरिकेपर्यंत गेला आणि त्यांनी मला पुरस्कार दिला. मी विथ ड्यू रिस्पेक्ट मी आपल्या संस्थेचं मी आभार मानतो आणि आंबेडकर चळवळीमध्ये जे चाललं आहे त्याचा आपण बारकाईने अभ्यास करताय याच्याबद्दल मलासुद्धा खूप आनंद वाटला आणि इतक्या बारकाईने होते की जर माझी ती लिंक पाहिली आणि त्या प्रश्न पाहिले तर आपल्या लक्षात येईल की अमेरिकेत लोकं जातात, शिक्षणाला जातात, नोकऱ्याला जातात, तिकडे स्थायिक जातात, पण त्यांची नाळ भारतातल्या जातीच्या प्रश्नापासून आजही सुटत नाही, ते बांधली गेले आहे आणि हे फार महत्त्वाचं काम आपण मंडळी करणार. मी पुन्हा एकदा अनाथे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं जी संस्था तसं सगळीकडे आहे, त्या बाबतीत जे जे लोक बाबासाहेबांच्या का इथे शिकून ते परदेशात गेले त्या प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक देशामध्ये अशा प्रकारच्या संघटना आहेत. आपल्याला कोलंबिया माहिती आहे, अनेक ठिकाणी आहेत आणि या सगळ्यांनी बाबासाहेबांचं काम परदेशात करत आहेत आणि म्हणूनच मी तुम्ही या सगळ्यांचा या लोकांचं आणि माझा तसा अनेक संस्थांशी संबंध आलेला आहे, कोलंबियापासून जर्मनपासून सगळ्या ज्या संस्था आहेत त्यापैकी या संस्थेने मला पुरस्कार दिला. पुन्हा एकदा मी त्यांचं आभार मानतो, त्यांच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय भीम.